नमस्कार मंडळी, आपल्या तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपला नवीन व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत khed तालुका, त्या लगतच्या सीमा, khed तालुक्याचा मॅप, त्याचप्रकारे khed तालुक्याचे सर्व पोलिंग स्टेशन कोणते आहेत व ते किती आहेत.
हा आहे khed तालुक्याचा मॅप. khed तालुक्याच्या लगतचे तालुके पहा. आंबेगाव तालुका, त्याचप्रकारे शिरूर तालुका, हवेली तालुका, त्याचप्रकारे मावळ तालुका, रायगड डिस्ट्रिक्ट हे असे लगतचे भाग आहेत. हा आहे आंबेगाव मतदारसंघ. त्यामध्ये भीमाशंकर, भोरगिरी, कारगोळी, टोकावडे, मंदोशी, धुवली, नायफड, डेणे, खरोशी, आव्हाट, वादळ असे पोलिंग स्टेशन आहेत. 389 टोटल पोलिंग स्टेशन आहेत यामध्ये. गुंडाळवाडी, बुरसेवाडी, दरकवाडी, वाडा, लांडगेवाडी, वाडा, सुरकुंडी, माझगाव, गोरेगाव, चिखलगाव, कळमोडी, एकलहरे, धामणगाव बुद्रुक, शेंदुर्डी, धामणगाव खुर्द, घोटवाडी, मोरोशी, खरपूड, पाबेबोळ, वांद्रा, तोरणे, बलवडी, ओढे, विराम, परसूल, परसूल, कुडे, येनिये, देवशी, वाजवणे, साकुर्डी, कोयाळी, वेताळे, कोयाळीत वाडाकहू, कडदे, कानेवाडी बुद्रुक, पापळवाडी, बहिरवाडी, आखरवाडी, चास, चास, गोंजवाडा, कमान, मोहकल, सायगाव, साबुर्डी, वाशरे, अवदर, आडगाव, सुपे, कोहिडे खुर्द, अकोतली, औंढे, आंबोली, खरवली, आंबोली, आंबू, गगत, वाघू, पालू, पाळू, तोरणे, पारळे, देहूत, तळवडे, कडूस, आगरमाथा, कडूस, दोंदे, बुट्टेवाडी, पांगरली, काळेचीवाडी, गुळाणी, सांडभोरवाडी, वाफगाव, चौधरीवाडी, वरुडे, पूर, गोसावी, वाकळवाडी, वरची बांबुरवाडी, राजगुरुनगर, राजगुरुनगर, ढोरेवाडी, राक्षेवाडी, चांडोली तालुका khed, किवळे, किवळे, कोये, पाईट, रौंदळवाडी, अहिरे, शिवे, आसखेड बुद्रुक, शेलू, कोरेगाव बुद्रुक, पिंपरी, शिरोली, मांजरेवाडी, खरपुंडी, केनेसर, चिंचोशी, दावडी, निमगाव, वाकी, गोनवडी, आंबेठाण, वाराळे, वसुली, शिंदे, बांबोळी, खालुंब्रे, महाळुंगे, खराबवाडी, नाणेकरवाडी, chakan, chakan, शिद्राईमळा, chakan, chakan राक्षेवाडी, मेदनकरवाडी, रासे, शेलगाव, पिंपळगाव तालुका khed, बहुळ, साबळेवाडी, सिद्धगावान, कोयाळी chakan, कुरळी, वडगाव, येवलेवाडी, चांगुर्डी, मोई, चिंबळी, कान्हेवाडी chakan, आळंदी देवाची, चारोली खुर्द, दानोरे, सोळू, मरकळ, पिंपळगाव तचाकन.
आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रकारे आपल्या व्हिडिओला, चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.